हाय सगळ्यांना. बघा आता वाजले आहे नऊ आणि माझा स्वयंपाक पण झाला आणि आरची इथे बसलेली आहे. चला मी आता बनवलेली आहे पाय कापून कापून आणले पाय आणि पायची भाजी बनवलेली आहे. खूर खुरची भाजी. चला तुम्हाला दाखवते भाजी. हे बघा, हे बघा खुरची भाजी आणि याच्या आणि हे अंडे पण उकडून घेतले. रोज एक अंडा द्यावा लागते. आणि याच्यामध्ये सूप पण करून ठेवलेलं आहे बघा, याच्यात सूप पण आहे, खुरचा सूप प्यायला प्यायला पाहिजे, प्यायला प्यायसाठी ठेवलाय ते दिलाय. आणि गुड न्यूज एक <laughs> कोणती असेल का आजची गुड न्यूज? आ आणि मला लाडली बहीणचे पैसे आले तीन महिन्याचे, साडेचार हजार रुपये आले तीन महिन्याचे. <laughs> वाटत पण नव्हतं का पैसे येईल, आले मला पैसे. <laughs> लाडली बहीण योजना साडेचार हजार रुपये आले. आणि आता झाला दर महिन्यात पैसे देणार. आणि आज लवकर झाला माझा स्वयंपाक, पण ते करायचं नव्हतं, भाजी तर भाजी केली आणि पोळ्या टाकलं. सकाळचा भातच आहे. काय म्हणते बर असंच काय आहे, असं झाकल्याने काय होते? तर मग बोल काहीतरी दोन शब्द बोल माझ्या कॅमेऱ्यात. तुझी पढाई कशी चालली, अभ्यास कसा आहे?
तुझी पडंग कशी?
<laughs> अभ्यास कसा काय चालू आहे सांग ना. एक नंबर, चांगल्या पर्सेंटने पास होशील? हो म्हटलं आता, तुम्ही सबूत आहे, पाहून घ्या, <laughs> तुम्ही साक्षीदार आहे. आता हिनं हो म्हटलंय, पाहू आता किती पर्सेंट घेते काय घेते बघू आता. म्हटलं चला आता थोडा वेळ भेटलाय, थोडा ब्लॉग करावं म्हटलं आता, नाही तर. <laughs> आणि म्हणजे पैसे पण आले, पैसे साहिलने ट्रान्सफर पण केले.
असं आता. आणि आता पोट भरलेलं आहे तेव्हा साईंनी चाट चाट पापडी पण आणली. चाट पापडी पण खाऊन झाली, स्वयंपाक पण करून झाला. आता जेवण करायला वेळ आहे. आत्ता वाजले नऊच वाजले, अजून एक तास वेळ आहे जेवायला. चाट चाट पापडी पण पचून जाते तेव्हा. असं आहे. कशाला हसत आहे का तू? ते मास काढ ना, धुवून ठेवले आहे ते.
काढून ठेवले आहे ना तिथे.
काढले का तिथले खिडकीवर ते?
हो, काढले ना.
हां, बरं बरं, ओके ओके, काढून ठेवले वाटते. तर तू जेवण नाही करत, तुला अभ्यास वगैरे नाही? लाड करत आहे का माझ्यावाला तू?
हम्म.
तर मग किती वाजता आली आज?
दोन चपाती.
लवकरच आली, दोनच्या पहिले. मीच इथून दीड वाजता गेली. मी गेल्यानंतर आली असेल तू, आहे ना? बरं चला, आता नंतर वेळ आहे थोडं जेवण करायला. बघा आता आमचं जेवण पण झालं.
पाहिलं पाहिजे.
काऊन अरे सरळ राहिलं जाणं तू.
तू बांगडणारच नाही आजची आता.
आणि जेवणही झालं आणि आता आराम करायचा.
अशी तर नाही करायचं का?
आणि मालिश पण झाली
कोणाची मालिश झाली?
झाली मालिश करून दिली, पट्टे बांधून झाले.
कोणाची कोणाची मालिश करून दिली?
आणि आ?
कोणाची मालिश करून दिली?
तू झोपला का रे?
कोणाची मालिश करून दिली आहे?
अरे झोपला का तू इथेच?
तू कोणाची मालिश करून दिली आहे?
चल उठ लवकर.
खाऊ देते मी झोपतात. आज रात्री आपण इथं झोपून झोपावं.
चल लव
कोणाची मालिश करून दिली आहे?
नको, चल उठ. तुझी वाली.
माझी.
<laughs> चल उठ लवकर.
नाही, झोप करताय, झोप दे मला.
अरे उठणार रे बाळा.
नाही, झोप आहे.
जुज्जू गाई जा तिकडे कर. झाले जुजू गाई, जो जो रे बाळा, जो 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 जो. चल उठ. अबे उठ ना. साहिलच्या विषय लय हार्ड आहे. साहिलकडे क्रेडिटचा कार्ड आहे.
हो, माझ्या क्रेडिट कार्ड आला आहे.
<laughs>
चाललो काय झाला?
साहिलचा बाहेर लय लाड आहे. नाही कसं म्हणते, साहिलचा साहिलचा बाहेर लय लाड आहे, घरात नाही.
काही लाड नाही. गांडूचा लाड.
कसं आहे रे?
गांडू.
आज कसं काय तो? हा? अप्पाच्या विषयी लय हा.
हां, आप्पाच्या विषय लय हार्ड आहे, आप्पाच्या क्रेडिटच्या कार्ड आहे, आप्पाच्या घरात नाही ध्यान, बाहेर लय लाड आहे.
अप्पा काय, अप्पाच्या घरात नाही पण
<laughs>
तो हा माया साहिल काय
साहिलच्या वि- साहिलच्या विषय लय हार्ड आहे. साहिलकडे क्रेडिटच्या कार्ड आहे.
क्रेडिटच्या कार्ड आहे.
साहिलच्या घरात नाही ध्यान, पर बाहेर लय लाड आहे.
मोदी जता बाहेर राहिली.
क्रेडिट कार्डचा बॅलन्स भेटतो.
नाही का? आ नाही मग कसं का बनवला तू?
नाही भेटत. भेटला मला क्रेडिट कार्ड.
कसं का?
पावर आणि
चला, आता आराम करा.
शॉपिंग करायची होती आपली, शॉपिंग राहिली.
बाय. हा.
शॉपिंग राहिली आपली.
हां, चला, बाय.